प्रवाशांसाठी महत्त्वाची सूचना. साक्री बसस्थानकात काँक्रिटीकरण करण्याचे काम सुरू असल्याने काही महिन्यांसाठी बस स्थानक अंबापूर रस्त्यावरील सिगो पाटील जवळील गीताई कॉम्प्लेक्स समोर सुरू करण्यात आले आहे. होय, हे खरं आहे. साक्री तालुक्याच्या कर्तव्यदक्ष आमदार मंजुळा गावित यांच्या पाठपुराव्याने साक्री बस स्थानकाच्या आवारात काँक्रिटीकरण करण्याच्या कामासाठी 1 कोटी 34 लाख रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला असून जिल्हा प्रमुख डॉक्टर तुळशीराम गावित यांच्यासह महायुतीच्या पदाधिकाऱ्यांसह भूमिपूजन करून आजपासून प्रत्यक्ष कामाला सुरुवात झाली आहे. प्रवाशांची गैरसोय होऊ नये यासाठी आगार प्रमुख महाले यांनी अंबापूर रस्त्यावरील गीताई कॉम्प्लेक्स समोर तात्पुरत्या स्वरूपाचे बसस्थानक सुरू करण्यात आले आहे. याबाबत सर्व आगार प्रमुखांना पत्राद्वारे माहिती देण्यात आली आहे. आजपासून नवीन जागेवर सुरू झालेल्या बसस्थानकात प्रवाशांसह शाळकरी मुलांची देखील गर्दी दिसून आली. विविध ठिकाणी जाणाऱ्या बसेससाठी चालक वाहक देखील मदत करताना दिसून आले. आमदार मंजुळाताई गावित यांनी केलेल्या पाठपुराव्याने साक्री व पिंपळनेर बसस्थानकाच्या कामासाठी निधी मंजूर करण्यात आला असून पहिल्या टप्प्यात साक्री बसस्थानकाच्या काँक्रिटीकरणाचे काम सुरू झाले असून नव्या जागेवर सर्व बसेस थांबतील व प्रवाशांना सेवा देतील अशी माहिती साक्री आगार प्रमुख महाले यांनी दिली आहे. Media Live साठी रफिक शेख, साक्री, धुळे.
दिनांक 17 डिसेंबर 2024पासून साक्री आगाराचे तात्पुरते स्थलांतर अंबापूर रोड, सिगो पाटील कॉलेजजवळ गीता कॉम्प्लेक्स समोर करण्यात आलेले आहे. साक्री आगाराचे, साक्री बस स्थानकाचे जे कॉन्क्रिटीकरण चालू आहे, त्याकरिता हे तात्पुरत्या स्वरूपात स्थलांतर करण्यात आलेले आहे. तरी प्रवासी बांधवांनी याची नोंद घ्यावी आणि ST महामंडळाला सहकार्य करावे ही विनंती.
क्रमांक 2633 नाशिक नंदुरबार, निजामपूर चडोलाच्या नंदुरबार, नंदुरबार. 2232 साक्री मुक्ताईनगर, नेर कुसुंबा धुळे, पारोळा एरंडोल, जळगाव भुसावळ मुक्ताईनगर.